मोहोळचे तत्कालीन तहसीलदार निलंबित, राज्य सरकारची कारवाई. मोहोळचे तहसीलदार म्हणून चौदा महिन्याचा वादग्रस्त व भ्रष्टाचारी कारभार करून पुणे जिल्ह्यातील खेड येथे वशिल्याने बदलून गेलेले तहसीलदार प्रशांत बेडसे यांना राज्य सरकारने तडकाफडकी निलंबित केले आहे. तसा आदेश निघाला आहे. शासनाने काढलेल्या आदेशात प्रशांत बेडसे, तत्कालीन तहसीलदार मोहोळ, सध्या तहसीलदार खेड, जिल्हा पुणे यांनी उक्त पदावर कार्यरत असताना कोविड एकोणीस नियमांचे उल्लंघन करणे, सर्वसामान्य नागरिकांना अपमानास्पद वागणूक देणे, वकिलांना अपमानास्पद वागणूक देणे तसेच त्यांच्या विरुद्ध प्राप्त तक्रारी ह्या गंभीर स्वरूपाच्या असून त्यामुळे जनमानसात शासनाची प्रतिमा मलिन झाली आहे. यास्तव प्रशांत बेडसे, तत्कालीन तहसीलदार मोहोळ यांच्या विरुद्ध महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी मधील नियम आठ अन्वये विभागातील चौकशीचे ज्ञापन निर्गमित करण्यात आले असून विभागीय चौकशी करण्याच्या दृष्टीने चौकशी अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर प्रशांत बेडसे यांच्या विरुद्धच्या विभागीय चौकशीच्या अनुषंगाने त्यांना निलंबित करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.